ह्यांनी ऐन टायमिंगला
अजून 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 मागात पडलाय.
आता कोण होतं?
योगिता होती, योगिता.
नको.
मला आता दिसेना नाही, डोळा.
ऍक्च्युली काय झालं माहितीये का, संध्याने प्लॅन केला लय खतरनाक काहीतरी.
काय लय अवघड झालं. पंचायत समिती झाली.
तुम्हीच कांड केलाय.
माझा पहिला काय किसनराव लावून गेलं काय? किसनराव लावून गेलं काय?
ए, कोण आहे रे? कोण आहे लेकरू आहे? हा? असं कोण आहे?
तुमचाच.
संध्या, तुला गाडी जागा नाही बरं का आता. मागं हौदात बसायचं तू आता.
राम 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 राम.
नमस्कार नमस्कार नमस्कार. तुम्ही येणं केलं, आम्हाला छान वाटलं.
नाही, येऊ म्हणलं आता कसं आहे, येता जाता दररोज येतो असतो कंटिन्यू.
हो.
पण म्हणलं कार्यक्रमात पण येणं गरजेचं आहे. ते आमचे पार्टनर आहेत जे की अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुंदरीचे वडील म्हणून असायचे बघा.
हो, मी बघितलं.
हा, त्यांची एक वेबसिरीज पण मोठी आली.
हो.
TV पाहिजे स्कॅम नावाची एक आहे पिक्चर वगैरे सगळं चालू आहे.
काय असतं नॉर्मली कॉमनली येण्यापेक्षा कार्यक्रम परत परत कार्यक्रम नाही होत.
कार्यक्रमाला, हा.
हो, नाही, बरोबर. आणि कसं कार्यक्रमानिमित्तच माणूस येतो.
बरोबर.
आणि चांगलं वाटतं.
आणि दुपारपासून वाट बघतोय.
माझा सकाळी फोन झाला.
हा, तेच म्हणलं, सकाळी फोन झाला म्हणला.
शूटिंग चालू होती, शूटिंग संपली आणि मग निघत करत तिथून संध्याला पण यायला वेळ झाला.
हा. म्हणजे आता काय करा, मुक्काम करा.
नाही, मुक्काम काम चालू होती, शूटिंगची काम चालू
आणि उद्या निवांत जावा. सकाळ सकाळी जावा ना निवांत.
अरे, लाईटी बंद कर एवढं.
चला.
इकडे कोपऱ्यातली बंद कर.
तिथली तर भेट झालेली आहे. आणखी किसन भाऊ हाय, आणखी टेन्शन घ्यायचं नाही. तर सुंदरीला भेटू आपण पहिलं तर जाऊन. चला.
ये तू भेटू.
हा, आता पण हा हा.
तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप अनंत अशा कोटी अशा शुभेच्छा माझ्याकडून.
Thank you, धन्यवाद.
सगळ्या आपल्या युट्यूब फॅमिलीकडून असंच प्रगती करत चला आणि सगळ्यांच्या शुभेच्छा यांना तुम्ही सुद्धा द्या, मी सुद्धा देते आणि असंच happy.
Thank you, thank you. तुम्ही आला आमच्या कार्यक्रमाचा काय वाढला?
शोभा.
दरारा वाढला.
ए, धरा रे.
आणि ऐका की हॅपी हॅपी तर आहेच आहे, पण मी तुझी वाट कधी दुपारपासून बघते.
शब्द लय डेंजर असतो.
हा.
कधी येते, कधी येते, कधी येते, कधी येते.
नाही, शूट वगैरे होतं ना, शूट होतं त्यामुळे थोडंसं लेट झालं, त्याबद्दल सॉरी. आणि शूट जसं झालं तसंच आम्ही निघालो, त्यामुळे थोडंसं लेट झाला.
Okay, no problem.
No problem.
त्यातच
आम्हाला
होय, जशी शूटिंग मध्ये आणि जशी व्हिडिओ मध्ये आहे ना, सेम तशीच
पण बोलत का नाही तसे?
हा ना?
आम्हाला तसं बोलायला पाहिजे.
ते वेगळं ऍक्ट आहे.
मग काय?
एकदा कॅरेक्टर मध्ये घुसा म्हणते. एकदा कॅरेक्टर मध्ये घुसा.
नाही, तो विषय काय आहे, सुंदरीला आरडून ओरडून बोलते.
हा, तसं तसं.
लोकांना ती सुंदरी म्हणते.
संध्या नाही बोलायचं आता.
संध्या नाही.
तुमचा मुडदा बसला तुमचा, मला एवढ्या उशिरा कशामुळे बोलावलं?
तुम्ही जरा उशीर.
तुमची गाडी तुमच्या घरी, त्याला मी काय करू?
हा आपल्या शूटिंगचा एक नमुना. तर अशी आहे सुंदरी आणि अशी आहे सुंदरी. तर
आता टायटलच आहे, सुंदरीनं मुडदा बसवला.
यामुळे मी बदनाम होते, बाकी काहीच नाही.
फेमस होता.
काय काय जण म्हणतात सुंदरी खूप रागीट आहे, रिअल मध्ये नाहीये, बट कॅरेक्टर तसं असल्यामुळे म्हणतात की रागीट आहे, खूप डेंजर बोलते. आजच एक व्हिडिओ अपलोड केला तर म्हणतात मारणार तर नाहीच ना. आता काय सांगू?
नाही नाही, छान छान, मस्त आल्याबद्दल thank you. आणि आत्ताच जस्ट तिनं वगैरे सगळं चेंज वगैरे केलेले, मस्त साडी वगैरे घातलेली आहे. तर आता प्रसाद वगैरे घेईल, त्याच्यानंतर ना जरा फ्रेश होईल, जरा बाहेर फेरफटका मारेल, त्याच्यानंतर जेवण आणि बाकीचं परत बघू.
पाहणी पाहणी.
कंटिन्यू करा व्हिडिओ आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट मध्ये सांगा की आजचा ब्लॉग कसा झालाय.
हो.
आणि अजून जर सबस्क्राईब केला नसेल तर उगा मला माझा डायलॉग घ्यायला लावू नका.
सुंदरी सांगती म्हणल्यावर करायच लागतंय.
बसल तिथं.
सुंदरी
मी नाही बोलले, योग्य.
सुंदरी सांगती म्हणल्यावर करायच लागते.
हा, चला कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा आता.
हरवलं चुकलं.
तर हिच्यासोबत पण मी रील्स वगैरे केलेला आहेत आणि खूप दिवसानंतर, I think 2 वर्षानंतर मी हिला बघते समोर.
आहे आमचं बी जरा.
तर खूप छान आणि खूप मोठी झाली.
हा, आता हो का, ही आमची चिवळी.
मी पण
माझी चिवळी. आता काय खरं नाही.
मी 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 मी
आणि ही माझी मुलगी. आणि ही माझी मुलगी <laughs> म्हणा.
माझ्या मुली नाही ना दिसत?
नाही नाही.
तब्येत झाली त्याच्यामुळे खूप कन्फ्युजन.
आता किती जरी झालं, हा मावशी म्हणजे आई आहे.
एक्झॅक्टली. ते गीता गीता कपूरचं कसं होतंय की सगळ्यांची आई तसं मी सगळ्यांची मावशी आहे.
हा, अच्छा, असं असं. तर चला, तिनं आत्ताच आले, तिला जरा रिलॅक्स होऊ द्या. तुम्ही लगेच काय काकाला बसलाय? आ चला. वा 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 वा, किसन भाऊच्या टीमनं छान असं केक आणलेला आहे. योगिताचा बर्थडे साजरा करायचा आहे म्हणून, <laughs> आहे का नाही? योगित काहीच लिहिलं नाही त्याच्यावर. कुठे आहे? कुठे गेलं रे? कुठे गेलं रे? सर.
ज्याला इंग्लिश वाचायचं त्याने वाचा बरं का.
ए, कुणाला इंग्लिश येते रे? वाचा.
योगिता ताई.
काय कळलं तुला? सांग लवकर सांग, काय कळलं तुला? किसन दादा, तू सांगितलं बरं पडेल जरा, कारण इंग्लिश कच्च आहे माझं.
याचा अर्थ असा आहे की टीम एक ताकद आहे.
अच्छा.
टीम एक ताकद आहे.
टीम एक ताकदच आहे.
एकीचे बळ.
बरं चला, आता बर्थडे गर्ल बोलू आपण आता.
त्यांना बोलव, त्यांना बोलव.
ए, योगिता.
कुठं जाती?
ए शिवानी, खुशी नाही आली, खुशी.
तिला ती ही पाहिजे.
दादा दिदी, दादा दिदी लावून दे म्हणते तिला.
संध्याकाळी बरोबर पडेल.
म्हणजे तू रडून आली.
काय झालंय?
हा योगिता, तू बोल बाय, काय बोलायचं तुला? हम्म. आता सगळे उभा राहता का, जाऊ आमच्या आमच्या घरी आम्ही. हा?
काय नाही, आज बर्थडे.
नाही, मी चिठ्ठी राहिली होती हो. ए ए, माझा बर्थडे करायला का नाही लय लांब ना. कोण आले ती? किसन दादा आले ते आणि सुंदर ताई आले ते.
हसलं बघ, हसलं की लांब आले.
लय लांब
पुण्यावरून आले,
हिमालयातून आलो आम्ही.
होय, नाही, लय लांब आले ते, त्यामुळे अंधारात आले दिवस, दुसरं काय नाही. आले ते बरं का, पण एवढा मोठा केक घेऊन आले ते. आता मी केक करा करा कापते आणि खाऊ घालते.
हा, तुम्ही, आम्ही तुम्हाला खायला घालणार आहे.
असं करता होय?
हो.
मग तसं म्हणा की मला वाटलं
तर तुम्ही
नाही, आपल्या व्हिडिओमध्ये किशन दादा सगळ्याची ओळख करून द्या.
चाकू दिला
किशन दादा.
मी ओळखून देऊ का? ओके, सुरुवात नानापासून करतो. नाना म्हणजे आमचे मित्र महादेव जो, जे की आम्ही 2018 पासून, म्हणजे आमची सुरुवात झाली युट्यूब चॅनलमधून. आम्ही एकाच गावचे, म्हणजे गाव अगोदर आम्ही तिकडे होतो राहिला, त्यावेळेस आम्ही एकत्र काम वगैरे करायचो. आमची खूप छान टीम होती, म्हणजे आहे पण असं काही नाही. तर हे महादेव जो स्वतः शाळेची स्वतःची शाळा आहे.
काय नसते होत.
आम्ही एकत्र कामं करतो.
Copyright पडतंय, कोण बी सांगतंय.
त्यासोबत ही आहे संध्या शिशुपाल, जे की सुंदरी नावाने खूप फेमस आहे महाराष्ट्रात.
सुपाल नाही.
पाल, शिशुपाल.
कुठली
तरी पाल आहे, कोणती तरी पाल आहे, पालच आहे.
पाल आहे, चिकटून बघा मग.
तर ही सुद्धा आमच्या बहिणीसारखी आहे. जसे की योगिता ताई आमच्यासाठी ताई आहे, तशाच ह्या संध्या सुद्धा आमच्यासाठी ताईच आहे एका पद्धतीने.
बाया बाया बाया.
बाया बाया कर हा.
बाया, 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 जास्त चांगलं नाही बोलत.
आणि असं असतं की आम्ही व्हिडिओमध्ये एकत्र काम करत असताना नवरा बायकोचं सुद्धा आम्ही काम करत असतो. त्याच्यामध्ये फक्त मला हे हाणायचं काम करत असते कंटिन्यू.
मला तेवढाच रोल खूप परफेक्ट जमतो आणि त्याच्यात मी अजिबात हायगे करत नाही, मी रिअल दुखून टाकते.
हा, नीट ते काय म्हणते, इमानदारीनं.
इमानदारी.
ए, कधी कधी मला पण भेटतो तसा रोल, मी पण दुखतो.
तुम्हाला भेटतो का? की कॅमेरा कट झालं मग तुम्हाला मग चांगला रोल मिळतो.
तर आमच्या योगिताचा बर्थडे साजरा करण्यासाठी त्यांची टीम आली, त्यांचं मनापासून आभार.
धन्यवाद.
हा, चला केक कापून घेऊया.
माझ्याकडून पण आभार.
मोठावाला धन्यवाद म्हणते. मोठावाला धन्यवाद, मोठावाला.
धन्यवाद.
मोठावाला धन्यवाद राहिला काय?
त्यांच्या एवढा.
म्हणजे तुला काय म्हणायचं, जाड्या म्हणायचं काय?
नाही नाही.
ढोल ढोल.
छाप आहे, छाप.
ढोल.
बरं, हे पेटू का?
ही काय लिहिलंय ऐका की, वाचा की.
युनिटी is strength, एकीचे बळ.
एकीचे बळ.
एकीचं.
एकीचे बळ.
एकीचं कमी, एकीचं बळ आहे माझ्यापाशी.
एकता म्हणजे नाना सांगा.
एकता म्हणजे ते मोबाईल माझ्या शेजारी राहत होते.
हो, तेच तेच म्हणायचं मला पण.
अरे सगळे ग्रुप आपला, आपली टीम, एकीचे बळ.
एकीचे बळ म्हणजे जी सगळी आपली टीम आहे त्याची ताकद.
आणि मला मी मराठी सांगतो, एक बोट जी करू शकत नाही आता हात करतो.
ए, ए, हे चुकीचं आहे.
मुद्द्याचं बोलला.
एकीचं म्हणते ते सगळं ग्रुप पण म्हणते ते. काय पाहिजे?
एकी, एकी.
एकी.
त्याला कापून घ्या केक. केक लागला पातळ व्हायला.
केक कोणी मी कापायचा काय?
मग नाही.
नाही, आम्ही कापतोय. To you, happy birthday to तुम्ही. Happy birthday to you. मामी, मामी स्वतःचा हॅपी बर्थडे करत असेल, स्वतः स्वतःला कापाय सोडून हॅपी बर्थडे करत असेल.
ए, लय करू नका रे. खोकलाय मला.
ए, खा गं, खोकला खोकला म्हणून लोकं तशी.
खोकला खोकला म्हणून तर पाच केक खाल्ले.
पाच केक खाल्ला.
ए, असं नाही रे, पाच कुठं खाल्लं, पाच घास खाल्लं.
सावकाश सावकाश.
तर छान वाटलं तुम्ही आला हो, माझा बर्थडे साजरा केला.
तिकडे, तिकडे.
शांतीचा मान वाढवला.
आडीला का वाटलं?
बर्थडे कोणाचा का असणार की मी इकडे चालणार आहे.
पण वास्तुशांती असून पण बर्थडे सेलिब्रेशन केलं, ही चांगलं महत्वाची गोष्ट आहे.
चांगलं महत्वाची.
हा.
तुम्ही योग साधला त्या ते महत्वाचं आहे.
त्या दिवशी.
काय चाललं तुमचं तिकडे कपच्या कपच्या?
मला असं वाटतं बर्थडेच माझा होता, इतका केक चालला मला.
नरड्यात हात घातला का असा आपण?
अहो, एवढाच मोठा केक येतो, धरा खावा.
हा, असं
एवढा नाजूक चालला.
ते दुष्ट चाललं.
हे असं बारका चाललं असतं प्रेमानं.
प्रेम.
प्रेम लय होतं.
माझी होती, तुमची कुठनं बहीण झाली?
तुझी कुठं आली माझी अगोदर?
तुम्हाला काय माहिती, आम्ही व्हिडिओ केले ते बहिणी बहिणीचं.
हा.
कॉल केलाय बहिणी बहिणीचा.
बहिणी बहिणीचा. नाही.
बस बस.
असंच तोंडावर नाकावर एक फुगे मारा एका
भारी, भारी. माझ्या भांड्याला. नाही, मी तुमच्याच बाजूने भांडण.
होय, नाहीतर आमचं असं तुम्ही आमचा मुलगा बचत.
ए, त्याला बास करा. छान आहे केक, छान आहे. आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
त्याच्यावर कॅडबरी किसून टाकली.
आमच्या योगिताकडून आणि माझ्याकडून.
खूप खूप धन्यवाद.
हा, धन्यवाद धन्यवाद, पूर्ण टीमचा धन्यवाद. ए, माझं का खाल्लं योगिता?
योगी त्याला खाऊन टाकलं.
एकीचं बळ खायचं होतं की.
चार्जिंग झाली माझी.
का हो, मला सोडून जेवायचं हे पटतंय का तुम्हाला?
तुम्हाला चला बोलले होते, तुम्ही आतमध्ये काम करत होता.
ते सीमाताई पाटील होते ना मोहोळच्या.
तुमचा दुसरा टाइम झाला असेल हे आम्हाला माहित नव्हतं ना.
बरोबर बोलले, बरोबर बोलले. आणि कसं ते प्रमुख पाहुणे पण आलते ना, ते मोहोळचे मेन आहेत ना, त्यामुळं मग जरा त्यांचा पाहुणचार केला. मग म्हणलं जरा इकडं जरा पाहुणचार करावा आणखी.
नाही नाही, आम्हाला आहे सगळं.
आहे ना, काळं दिसतंय.
लाईट पडे ना कसं.
तुम्ही काळे दिसते का हिने काळे दिसते?
हिच्यामुळे
नाही, नाही, असा अंधार आल्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावरती उजेड
हिचा प्रकाश माझ्यावर पडतोय आणि मी काळा दिसतोय.
ए हो, इकडे इकडे. हा चाल, मामाला चाल चाल ग बाई. अगं येते का नाही गुलगुल? अरे वा वा वा, very good very good very good. कसं झालंय जेवण? कसं झालंय? छान झालं ना? जेवण करा निवांत जेवण करा. जेवायचं की तिकडं ते बाकीचे आहेत का आणखीन पाहुणे रावळे, त्यांना जेवण घालायचंय. तर चला घ्या तुम्ही जेवण करून. हो.
सुंदरी आणि संध्या एकच आहे. तर खूप छान वाटलं हिनं आले कार्यक्रमात वेळात वेळ काढून शूट वगैरे संपल्यानंतर ना डायरेक्ट इकडंच आले, तर खूप भारी वाटलं. मी खूप वाट बघत होते हिची, कधी भेट होते एकदा ते असं झालं होतं. तर खूप भारी स्वभाव आहे बरं का हिचं, खरंच अजिबात तरपणा नाही बरं का. व्हिडिओमध्ये कशी आहे पण अशी नाही.
लय भारी आहे.
चालले. छान असा पाहुणचार झालेला आहे. कसं वाटतं, काही कमी बिमी? काही कमी?
नाही नाही, खूप सगळं जेवण वगैरे पण सुंदर होतं आणि घर सुद्धा खूप सुंदर आहे. यांनी माझ्यावरती प्रँक कॉल केला त्यावेळेस आमचं बोलणं झालं होतं की खूप लवकर भेटायचंय, तर ह्या योगाने मला इथं यावं लागलं आणि भेट झाली, खूप सुंदर भेट झाली. आणि यांना मी कधी बोलले नव्हते, पण तिथं आल्यानंतर बोलले, तर खूप छान वाटलं मला तुमच्याशी बोलून भेटून. तर इकडे सगळेजण आहेत, माझी खूप मस्त अशी मैत्रीण आहे.
घरातल्यासारखं आहे पूर्ण.
मी नाही झाली मैत्रीण नाही गेलं.
तुला वाटेल त्यावेळेस यायचं बिनधास्त काय.
चला आता फोन येईल.
मी नाही झाली
सोमाचं लग्न पुढच्या महिन्यात आहे, सगळेजण लग्नाला या.
नक्की नक्की.
काय?
किती?
हा, लवकरच आहे. गुलाबजामुन खायचं, डब्बा बिब्बा सगळं घेऊन येते.
सगळ्यांना घेऊन सगळ्यांना घेऊन
हा.
पातीलाच नेतो बस.
पातीला नाही, टिप टिप टिपच घेऊन यायची मोठी मोठी.
नाही, नाही, नाही. यांनाच खायला घेऊन यायचं येताना लग्नात.
त्यांना का?
आपापलं घरनं डबं घेऊन यायचं म्हणून.
घेऊन यायचं, मला पण द्यायचं.
आहे ना?
तसं करा.
वा, चांगलंय, जमलंय.
मंदिरावर होणार आहे का?
मंदिरावर होणार.
बहुतेक.
बरं, आता किसन दादा चाललेला आहे, सुंदरी पण चाललेली आहे आता घरी.
मी नाही.
तू इथेच राहा. हा.
आम्ही जातो मला पण.
तर किसन दादा, आता नंतर कधी येशील?
नंतर माझे चक्र असतात इकडे, तुम्ही नसताय.
मी नसते ना त्यावेळेस, अकलूजला ये.
हा, नक्कीच. अकलूज काय आम्हाला जवळच आहे.
जवळच आहे ना, चालेल मग. चला.
नक्कीच नक्कीच, अकलूज 100%.
कसं वाटतंय सांगा. सगळेजण भेटले, खूप भारी वाटायला लागले मला तर. तुम्हाला कसं वाटतंय कमेंट करून सांगा. चला. ए, मैंने कुछ नहीं किया है, मैंने कुछ नहीं किया.
काय म्हणलं ते? काय म्हणलं? विलन है ये.
अगं बाया, घ्या आता काय आता रंग काय उपयोग आहे?
पार्टी कसली बहीण आहे. ये विलन है, विलन. सगळा खानदान गोळा आमच्या.
अगं बाई, म्हणजे मला सांगत
तुम्हाला कळलं सुद्धा नाही मी कुठं घेतलं, काय लावलं.
जमलंय जमलंय.
लेकिन लेकिन ये विलन है.
अवघड झालं आता.
रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा.
हा, खूप खूप शुभेच्छा. इकडे पण दिसते का?
परिवार.
असं बोल.
अगं बाई, असं नाही की बाजूला आमचं काय, तुझं काय?
ए, मी कलर दिलाय ना, तू करू नको.
हा, बरोबर आहे
हा, हा, चल बोल आता.
तर खूप यांच्यामुळे मला हा प्लॅन महागात पडलेला आहे, कारण की ह्यांनी ऐन टायमिंगला
अजून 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 मागात पडलाय.
आता कोण होतं?
योगिता होती, योगिता. कोण होतं रे? कोण लावलं रे?
तू पुसूच नको.
मला आता दिसलं नाही, डोळा.
ऍक्च्युली काय करतो माहितीये का, संध्याने प्लॅन केला लय खतरनाक काहीतरी.
काय लय अवघड झालं. पंचायत समिती झाली सर.
माझा पहिला काय किसनराव लावून गेलं काय? किसनराव लावून गेलं काय?
ए, कोण आहे रे? कोणाचं लेकरू आहे? हा? असं खोड्या
तुमचाच.
संध्या, तुला गाडीत जागा नाही बरं का आता. मागं हौदात बसायची तू आता.
थांब, थांब.
गाडी आली संध्या, चल.
कोणाचा अरे काढ की. कोणाचा लेकरू आहे रे?
ए, कोण आहे? बघू.
कोणाचा लेकरू आहे?
बघू. का वाटलं?
तुझ्यामुळे झालंय, तुझ्यामुळे सगळं.
नाही नाही, ही पार्टी तुम्ही चेंज केली ना, त्यामुळे झाले.
ए, भाकरी खाण्यापेक्षा कलर खाल्ला गेला.
परत चला, निघू द्या आता मला.
ए, तशी कशी जाते मला सोडून इकडे?
माझी गाडी उभा राहिली तिकडे.
तुझी गाडी इकडे. मी माझं थोबड कसं केलं जिलेबी वगैरे सगळं.
जिलेबी बाई.
रंगपंचमी खूप साऱ्या शुभेच्छा सगळ्यांना. असं तुमच्या आयुष्यात रंग भरो, असेच खुश राहा, आनंदी राहा.
आणि रंगपंचमीच्या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा.
हा, चला मग आता बाय बाय, टाटा.
येऊ द्या. कोण जाता होय? पैसा कोण? पैसा कोण?